श्री स्वामी समर्थ. श्री gurudevdatta. Shripad बाबांकी जय. श्री गुरुचरित्र अध्याय 35. श्री गणेशाय नमः. नामधरक सिद्धासी विनवितसे पर्यसी रुद्राध्याय विस्तारेसी दंपती ते सांगितला. सिद्ध म्हणे ऐकत आता अपूर्व असे पुढे कथा तेची जाना पतिव्रता. श्री गुरु ते विनवीत कर जोडोनी श्री गुरुसी विनवितसे भक्तीसी आम्हा गती पुढे कैची कवने परी असावे. या कारणे आपणासी एखादा मंत्र उपदेसी जेणे राहे जीवासी चरण स्मरण सनातन. श्री गुरु म्हणती तियेसी स्त्रियांते काय मंत्र पती भक्ती करावी हर्षी मंत्र स्त्रिया ते देऊ नये. देता उपदेश स्त्रियांसी विघ्न असे मंत्रासी. पूर्वी शुक्राचार्यासी घडले असे परेसा. श्री गुरु सांगती तियेसी पूर्वकथा घडले असी. युद्ध दैवदैत्यांसी सहा सदा होत असे अवधारी. दैत्य सैन्य पडे रणी शुक्र जपे संजीवनी. समस्त सैन्य उठवणी पुनरपी पाठवी युद्धासी. ऐसे होता एके दिवशी इंद्र गेला कैलासासी. सांगे स्थिती शिवासी शुक्राचार्याची मंत्र करणी. कोपोनी ईश्वर नंदीस सांगे उत्तर जावोनी वेगवक्त्र शुक्राचार्य धरून आणि. स्वामी वचन ऐकोनी नंदी गेला टाकोनी. शुक्र होता तपध्यानी मुखे धरला नंदीने. घेऊन गेला शिवापाशी आकांत दैत्य धलासी. ईश्वरे ग्रासिले तयासी अगस्त्य सिंधू परी देखा. ऐसा किती दिवसवरी होता शुक्र शिवाचे उदरी निघून गेला मूत्रद्वारी विसर पडे शंकरासी. पूर्वी होते शुक्र नाव ईश्वर उदरी झाला उद्भव नाम पावला भार्गव. पुनरपि अमृत मंत्र जपे. इंद्रमणी विचारी पुरोहितासी पाचारी कैसा मंत्र शुक्र करी अमृत संजीवनी दैत्यांसी. गुरु म्हणे इंद्रासी यासी उपाव करावा ऐसी षटकर्ण करता मंत्रासी सामर्थ्य न राहिला शुक्राचे. आपुला पुत्र कच असे त्या ते पाठव विद्याभ्यासे मंत्र शिकेल असे ऐसा निर्धार केला देखा. कचा ते बृहस्पती सांगत असे बुद्धी प्रीती तुआ जावे शुक्राप्रती. विद्यार्थी रूप धरोनिया निरोप घेऊनी पितयाचा आणि इंद्रादी समस्त देवांचा शुक्राप्रती धाडिले कैसा. कच्चा विद्यार्थी रूप धरोनी नमन करुणी साष्टांगी उभा राहिला करुणांगी. शुक्र पुसत असे वेगी कवन कोठून आलासी बोले आपण द्विजकुमार ऐकली तुझी कीर्ती थोर विद्याभ्यासी मनोहर म्हणून आलो सेवेसी. ऐसे करुणा वचन देखा विनवित असे कचनिका जवळी उभी शुक्रकन्यका. करुणे पितयासी विनवित असे शुक्रासी म्हणे देवयानी ब्राह्मण भला दिसे नैनी याते तुम्ही शिष्य करुणी विद्याभ्यास सांगावा. कच सुंदर सुलक्षण जैसा दिसे मदन देवयानी करी चिंतन. ऐसा पती व्हावा मज ऐसा विद्याभ्यास करता दैत्य कुळ दुखिता देवगण आले आता. कपटवेश म्हणती त्यासी काळक्रमिता एके दिवशी कचा ते पाठविले समिधासी. दैत्य आली साह्यासी समिधे निमित्त रानात राणी जाऊनी कचाशी.
दैत्य मारिले द्वेषी समिधा घेऊन या घरासी. दैत्य आपण येथे झाले. शुक्राचार्याची कन्या नाम तिचे देवयानी म्हणून या पितयासी विनवी नमोनिया. कच न दिसे कोठे आणा कच आलिया वाचून भोजन न करी आपण ऐसे करतसे निर्वाण. शुक्राचार्य चिंतित असे ज्ञाने पाहे मानसी मृत्यू झाला असे त्यासी मंत्र जपुनी संजीवनीसी. त्वरित घरासी आणिला अनेक होता बहुत दिवस दैत्य करती अतिद्वेष गेला होता वनास. पुनरपि वदिती तयांसी मागुती वाचेल म्हणून चूर्ण करती छेदोनी दाही दिशा टाकोनी. आले घरा पुनरपि गेला दिवस अस्तमानी पुसतसे देवयानी कच न दिसे म्हणून. पितया ते विनवितसे कन्येवरी ममत बहुत म्हणून शुक्र ज्ञाने पाहत छिन्न विछिन्न केले म्हणून. मंत्र जपला संजीवनी ऐसे मंत्राचे सामर्थ्य. कच आला घरा त्वरित देवयानी संतोष करीत. पिता आलिंगी कन्येसी दैव दैत्य शिष्य विचार करती काही केल्या न मरे म्हणती गुरु कन्येसी असे प्रीती. म्हणून गुरु वाचवितो ऐसी निवृत्ती करुनी आली एकादशी दिनी कचा ते बाहेर नेऊनी मारले जहाले दैत्य शिष्य पानक करती गुरुशी आपण मिळविती मध्य स्निग्ध मिळवणी बहुवसी. शुक्र गुरुशी देतसे झाले मागुती पुसे देवयानी पितया ते विनवणी कचासी आणि म्हणून रुदन करी आक्रोश. शुक्र पाहतसे ज्ञानी न दिसे कच त्रिभुवनी खेद करतसे मनी. कन्या लोभे करुनिया विचार करता सर्वा ठाई दिसू लागला आपले देही संदेह पडला शुक्रासी. पायी कैसे करावे म्हणून कन्येसी म्हणे शुक्र देखा कच नये आता ऐसा माझे उदरी असे निका. केवी काढू तयासी कन्या म्हणे पितयासी समजता तू वाचविसी आपुला प्राण जाईल म्हणसी. अति आश्चर्य म्हणत असे शुक्र म्हणे देवयानी मंत्र असे संजीवनी मज वाचून नेने कोणी. माते कोण उठविल न ऐके कन्या देवयानी पित्याचे चरण धरुनी विनवित असे कर जोडुनी. मंत्र आपणाची शिकवावा कचासी तू मंत्र करी मृत्यू येईल तुझ्या जरी मंत्र करून तुम्हा जागृत करी. म्हणून चरणी लागली शुक्र म्हणे कन्यासी मंत्र सांगू नये स्त्रियांसी दोष असे पर्यसी. वेदशास्त्री असंख्यात पित्यासी म्हणे देवयानी सुखे असा मंत्र जपुनी त्यजीन आपला प्राण म्हणून. आली मूर्छना त्यावेळी शुक्राची कन्येवरी प्रीती उठवणी तिसे आलिंगिती मंत्र तिसी सांगती. संजीवनी अवतारा कच आपल्या पोटी होता तोही होय ऐकता मंत्र झाला षटकर्णता. मग जपिला कचा निमित्ते शुक्राचे पोटातून कच निघाला फुटून. मंत्र जपुनी देवयानी पितया ते उठविले तीन वेळा मंत्र जपता कच पाठ केला तत्वता संतोष करी मनी बहुत कार्य साधले सा म्हणून शुक्राचार्याशी नमुनी कच विनवी कर जोडूनी दैत्य द्वेषे मारती म्हणून. निरोप द्यावा आपणासी शुक्राचार्य हर्षोनी निरोप दिला संतोषोनी पालव धरी देवयानी आपला पती होय म्हणे.
कच म्हणे ऐक बाळे, गुरुकन्या भगिनी बोले, तू आमुते वाचविले माता होसी निर्धारी. देवयानी कोपोनिया शाप दिला तक्षणी, तया प्रथा होय तुझी विद्या समस्त विसरसी तत्काळी. कच म्हणे तियसी वाया शापिले आम्हासी, पुरुष होईल तुझैसी ब्रह्मकुळा व्यतिरिक्त. तुझा पिता ब्रह्मज्ञानी जाणी अमृत संजीवनी, तुझ शिकविल्या गुणी. पुढे मंत्र न चाले जाण, स्त्रिया लागी पती सेवा. याची कारणे मंत्र द्यावा व्रतोपवास करावा. गुरु पुरुष निरूपावे सावित्री विनवी श्री गुरुशी. व्रते आचरली बहुवसी तुझे वाक्य आम्हासी, एखादे व्रत निरूपावे. श्री गुरु म्हणती तियसी, सांगेन व्रत तुझ ऐसी स्थिर होय अयपनासी. राज्य पावे तुझा पती विशेष असे व्रत एक. सोमवार महासुख ईश्वरार्चन करावे ऐक सकाभीष्ट पाविजे. स्कंद पुराणीची कथा सर्वसाध्य ऐकता पूर्वकाळी. आर्यावर्तका राजा एक अवधारा चित्रवर्मा नाम त्यासी, धर्मात्मा पर्यसी धर्ममार्ग आचरे. हर्षी अधर्मी अति शिक्षा करी, सहपत्न्या धर्म करती. पुत्र काम्ये शिवा पूजिती, ऐसे किती काळक्रमिती. कन्या झाली तयांसी अतिसुंदर सुलक्षणी, जैसी पार्वती स्वरूपिणी तेज फाके सूर्यकिरणी. अति लावण्य स्वरूपी असता राजा सभेसी, द्विज एक पर्यसी भय न धरता वाक्यासी. बोलता झाला अवधारा, ऐक राजा माझे वचन, कन्या लक्षण सांगेन 14वे वर्षे विधवापण होय तुझ्या कन्येशी. ऐसे सांगून ब्राह्मण निघून गेला तक्षण. राजा याचे खोचे अंतकरण, म्हणे ईश्वराधीन सर्व कन्या खेळे राजांगण. सवे असती सखी जन बोलता ऐकिले वचन. 14 वर्षे विधवत्व याज्ञवल्क्यादी पत्नी, नाम तिचे असे मैत्रायणी. घरात आली पवित्रिणी, कन्या लागे चरणासी सौभाग्य स्थिर पण. उपाय सांगे दया कर्ण, चंचल असे अंतकरण. म्हणून चरणा लागली विप्रश्री सांगे तयासी. सोमवार व्रत पर्यसी पूजा करावी शिवेसी. उपवासोनी अवदारी गौरी हर पूजा करता. समस्त दूर ते जाती परता. ऐकोनी सीमंतिनी त्वरिता अंगीकारले व्रत देखा. सोमवारची या प्रथा आचार्य सीमंतिनी त्वरिता. पिता देखुनी चिंतित विवाह योग्य म्हणून विचारावया मंत्रियासी. पाठविता झाला राष्ट्रांशी दमयंती नळवंशी. इंद्रसेन कुमारक चंद्रांगद वर जैसा जैसा चंद्र तेजप्रभा बोलावणी तेदवा. कन्या दिदली संतोषे पाठवणी केली सकळिका. जावई ठेविला कौतुका कन्येसह अनेका. म्हणून राहावी राजपुत्रा राजपुत्र श्वशुरालयी. स्त्रिया प्रेमे अतिस्नेही काळक्रमिता एके समय जलक्रीडे निघाला. सवे निघाले लोक बहुत. राजपुत्र नदीत विनोदे असे पोहत. अतिहर्ष जलक्रीडा पोहत राजकुमार देखा. बुडाला म्हणे गंगोदका अवाकांत झाला सकळिका. काढा काढा म्हणता ती सवे सैन्य लोक सकळ. होते नावे करी प्रबळ उदकी पाती तये वेळ न देसे कुमार बुडाला. उभय तटाकी सैन्य धावत गेले राजधानी. अवस्था सांगती पूर्ण जावई तुमचा बुडाला.
ऐकोनी राजा पडे धरणी मूर्छा येऊनी तक्षणी. कन्या ऐकताच श्रवणी त्यजू पाये प्राण आपुला. ऐसे दुःख प्रलापित सीमंतिनी जाये त्वरित. गंगा प्रवेश करीन म्हणत निघाली वेगे गंगेसी. पिता देखोनी नयनी धरावया गेला धावनी कन्येत आलिंगोनी. दुःख करी अनंत अत्यंत राजकुमारास सेवक करू लागले बहु दुःख सांगो गेले पुत्र शोक. इंद्रसेन रायासी ऐकोन इंद्रसेन दुःख करी अतिगहन भार्येसहित निघून आला तया मृत्यूस्थळा. सीमंतिनी म्हणे पितयासी प्राण तेजिन पती सरसी वाचून या संसारासी. काय उपयोग वैधव्यत्वे पुसती सकळ द्विजांसी करावे सहगमन कैसी. विप्र सांगती रायासी प्रेता वेगळे करू नये आता ऐसी ऐसे करणे प्रेत सापडे तव राखणे. ऐकोनिया द्विजवचन राजा कन्येसी विनवित. राजा म्हणे कन्येसी पुत्र नाही आमच्या वंशी. कन्या तू एक आम्हासी पुत्र म्हणून प्रतिपाळू. इतके होता राजकुमार बुडाला होता गंगापूर. गेलो जेथे पाताळ नगर. वासुकी जेथे राज्य करी नागलोकीची या नारी. आल्या होत्या नदी तीरी राजकुमार आला पुरी. नदीत टाकी वाहत देखोनिया नागकन्या काढीती संतोष करुनिया अमृत शिंपिती आणूनिया. जागृत झाला राजकुमार नागकन्या मिळून त्यासी घेऊन जातील तक्षकापासी विचित्र नगर परेसी. आश्चर्य पाहे राजकुमार तक्षक पुसे कुमारकासी नाम कवन कवन वंशी काय कारण आलासी. कवन देशी वास तुझा सांगे राजकुमार देखा. आम्ही भूमंडळ नायका नैषध राज्याधिपती ऐका. नळनामा पुण्यवंत लौकी त्यांचा पुत्र इंद्रसेन जन्म आमचा तयापासून चंद्रांगद नामा पदा. गेलो होतो श्वसुरग्रहा जलक्रीडा करावयासी गेलो होतो यमुनेसी विधिवशे आम्हासी. बुडालो नदीत अवधारा वाहत आलो नदीत नागकन्या मज देखत घेऊन आल्या तुम्हापर्यंत. देव आपुले सापळ करुणावचन ऐकोनी तक्षक बोले संतोषोनी भिवू नको म्हणून धैर्य देत तये वेळी शेष म्हणे कुमारा बाळा तू दिसतोसी मन निर्मळ तुमचे घरी सर्व काळा. कवन देव पूजितसा ऐसे ऐकून राजकुमार हर्ष झाला निर्भर सांगत ते विस्तार. आपला देव शंकर देखा पृथ्वी आप तेजासी जो पूर्ण असे वायुकारासी तैसा पूजितो शिवासी. म्हणे राजकुमार देखा ऐसे ऐकोनी वचन तक्षक संतोषला अतिगहन राजकुमार आलिंगोन तुष्टलो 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 म्हणत असे तक्षक म्हणे तये वेळी तुझ देईन राज्य सकळी तुवा राहावे पाताळी. अनंत भोग भोगी आता राजकुमार विनवी तक्षकासी एक पुत्र आपण पित्यासी भार्या वर्ष चतुर्दशी शिवपूजा करीत असे आपण बुडालो नदीत पिता माता दुःख करीत पत्नी म्हणे पती मृत समस्त जीव त्याजतील देखील तुमचे चरण आपण संतुष्ट झाले अंतकरण राखिला तुम्ही माझा प्राण. दर्शन करवावे माता पिता तक्षक झाला संतोषी नाना रत्नाभरणे त्यासी अमृत पाजवी बहुवशी. आणिक देती श्रेयसी इतके देऊनी कुमारकाशी तक्षक म्हणे पर्यसी जे जे काळी आम्हा स्मरसी.
तुझे कार्य सिद्धे पाववू. आणिक संतोषोनी मागुती वस्त्रे वाहने अतिप्रीती तुरंग दिला मनोगती. सवे देत कुमार आपुला तक्षका ते नमुनी त्वरित. चंद्रांगद वारुवरी चढत मनोवेगे मार्ग क्रमित. नागकुमार सवे असे जयस्थानी बुडाला होता. पावला तेथे क्षण न लागता निघाला बाहेर वारू सहिता. नदी तटी उभा असे सोमवार असे ते दिवसी. सीमंतिनी आली स्नानासी होत्या सखिया सेवेसी. त्याही मिळून नदीवरी मनी विचारी मागुता तिचे रूप तिचे आठवीत. तुरंगावरून उतरत नदी तीरी बैसला बोलावूनी समंतिनीशी. पुसत असे अतिप्रेयसी तुझा जन्म कवन वंशी पुरुष तुझा कवन सांग का कोमाईलीसी बाळपणी दिससी शोकलक्षणी सांगावे आम्हा विस्तारुनी. अतिस्नेह पुसत असे. ऐकोनी सीमंतिनी देखा आपण न बोले लाजे ऐका. सखी अंते म्हणे विवेका सांगा आमचा वृत्तांत. सखिया सांगती तयासी हिचे नाम सीमंतिनी पर्येसी. चंद्रांगदाची महिषी चित्रवर्म्याची ही कन्या. हिचा पती अतिसुंदर चंद्रांगद नाम थोर. जळक्रीडा करता पार बुडाला येथे अवधारा. करी सोमवार व्रत उपवासासे आचरत म्हणून आज स्नानानिमित्त आली असे नदीशी. हिच्या श्वशुराशी स्थिती ऐका पुत्र शोक करता दुःखा राजे हिरतले दायादिका कार्याग्रही घातले असे. इतके सखिया सांगवी मग बोले आपण सीमंती तुम्ही कवन पुसता आम्हा प्रती कंदर्प रूप तुम्हा असे. सीमंतिनी करता शोक जवळ आला राजकुमार हाती धरुणी बाळिका संभोगी तो प्रेम भावे. एकांती सांगिती ऐसी म्हणे तुझा भ्रताराशी देखिले आम्ही दृष्टीसे सुखे आता असावे. तुझे व्रत पुण्य करता शीघ्र येईल तुझा कांत चिंता न करी हो आता तृतीय दिवशी दर्शन घडे. ऐसे एकांती सांगून प्रगट करून म्हणून दुःख आठवले ऐकून सीमंतिनी बाळिकेसी. ऐसे होता राजकुमारू आरूढ झाला आपण वारू निरोप मागे प्रीती करू सीमंतिनी नारीसी. निघाला अश्वमदोवेगी पावला नगरा अति शीघ्री. सवे पुत्र वासुकी पाठवी तया नगरात. तुआ जाऊनी वैरी यांसी सांगती इष्ट वादी यांसी. न ऐकता तुझे बोल बोलासी सहारी न म्हणावे. कालिंदी नदीत बुडाला वचन प्रख्यात तुम्ही केला स्वामी घात राज्य घेत इंद्रसेनाचे. आता सांगेन तुम्हासी चाड असेल प्राणाशी शरण. जावे शीघ्रेसी सिंहासनी बैसवा इंद्रसेन. तक्षका सारिका मैत्र झाला तुमच्या करील असती माळा. शीघ्र चला चरण कमळा चंद्रांगद दर्शनासी. ऐसे वचन ऐकोनी दाईद विचारिती मनी आपण केली बुद्धिहीन आता शरण रिगावे. ऐसे विचारुनी मानसी बाहेर काढिती इंद्रसेनासी नाना वस्त्रे आभरणेसी बैसविती सिंहासनी राया इंद्रसेनासी.
तक्षक पुत्र सांगे हर्षे तुमचा कुमार आला पर्यसी वासुकी भेटी गेला होता. ऐकता राजा संतोषी. आठविले दुःख अधिकेसी मूर्छा येऊनी धरणीसी पत्नी सहित पडियेला. उठवी नागकुमार त्यासी दुःख विसरा करा हर्षासी येतो पुत्र भेटीसी म्हणून सांगे उल्हासे. मंत्री पुरोहित देखा समस्त निघाले नगर लोक पाहो म्हणती कौतुक मेला कुमार आला म्हणून. ऐसे जाऊनी पुत्राशी भेटी झाली परियसी चंद्रांगद पितयासी नमस्कारले साष्टांगी. मातेसी आलिंगन दुःख करी अतिगहन बिनवितसे संभोकन आपणा निमित्त कष्टलेसी इतुके अवसरी. प्रवेश झाला नगरपुरी समारंभ केला थोरी पावले निज मंदिरात तक्षकाचे पुत्राशी. वस्त्रे भूषणे अतिहर्षी देता झाला पर्यसी इंद्रसेना अति प्रीती चंद्रांगद सांगे पित्यासी. तक्षकोपकार विस्तारेसी प्राण वाचविले आम्हासी द्रव्य दिदले अपरिमित निरोप दिदला नागपुत्रासी. इंद्रसेना करी अतिहर्षी भृत्य पाठविले वेगेशी चित्रवर्मे नगराते. राजा म्हणे तये वेळी सून माझी दैवागळी तिचे निधर्म वाचला बळी पुत्र माझा अवधारा हेच हेर निघाले झडकरी. पातले चित्रवर्मापुरी व्यवस्था संगती कुसरी चंद्रांगद शुभ वार्ता इंद्रसेन राजा देखा. पुनरपि आला वराडिका चंद्रांगद पुत्रनिका सर्व सकल कलत्रेसी महोत्साह करती थोर. वराड केले धुरंधर चंद्रांगद प्रीती कर सीमंतिनीसी भेटला ऐशा उत्साह विवाह केला. आपुले पुरीसी निघाला सीमंतिनीचे दैव भले पती समागमे जातसे सीमंतिनीचे व्रत असे. उपवास केले सोमवारास पूजा केली गौरी हरास म्हणून पावली इष्टार्थ ऐसे विचित्र असे व्रत. म्हणून सांगती श्री गुरुनाथ ऐक सुहासिनी म्हणत अति प्रीती करुनिया दंपती विनवी श्री गुरुशी. तुझी चरण सेवा आम्हासी तेची व्रत निर्धारेसी आम्हा व्रत कायसे श्री गुरु म्हणती आयांसी. आमुचे निरोप करायसी व्रताचरा सोमवारासी तेची सेवा आम्हा भावे. ऐशा परी वंदोनी श्री गुरुचा निरोप घेऊनी गेली ग्रामा परतोनी ख्याती झाली चारी राष्ट्री. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे सीमंतिनी आख्यानं नाम पंचत्रिंशोऽध्याय गोडः. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदत्त देवदत्त. ओवी संख्या 157.